नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आता इथे ना चहा ठेवलेला आहे मी सकाळी सकाळी. आता खूप दिवस झालं बाहेर फिरायला गेलो होतो, त्याच्यामुळं काही बोलणं पण झालं नाही आणि बाहेरचं सगळं दाखवायचं चालू होतं. तर पश्चिम बंगालला गेलो होतो आम्ही, ओडिसाला, जगन्नाथपुरीला, कोलकात्याला. तर तिकडं आम्ही फिरायला गेलो होतो, म्हणजे देवालाच गेलो होतो. तर तिकडचं सगळं टाकलेलं आहे, तुम्हाला पाहायचं असलं तर. थोडंसं राहिलं आहे अजून बाकी, ते पण टाकणार आहे मी व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल ना तर चॅनलला जाऊन तुम्ही पाहू शकता पूर्ण. जगन्नाथपुरीचं काय दाखवता आलं नाही तिथलं, पण बाहेरचं जे सगळं आहे ना, गंगासागर, परत समुद्रकिनाऱ्यावरचं, त्याच्यानंतर अजून तिकडचे पण असे छोटे मोठे देव आम्ही फिरायला गेलो होतो पाहण्यासाठी, तर ते पण टाकलेलं आहे. आणि अजून पण राहिलेलं थोडंसं राहिलं आहे आता, ते पण टाकणार आहे. पण चला आता घरातली रुटीन चालू झालेली आहे, कारण आता आम्ही पोहोचलेलो आहोत 4-5 दिवस झालं घरी. घरी आल्यापासून फक्त कपडे आणि तेच चाललेलं आहे, कारण 9-10 दिवसाचे कपडे 4 ते 5 माणसाचे म्हटल्याच्या नंतर पूर्ण कपडेच कपडे झाले होते. तर ते धुवून वगैरे सगळं आता आवरून झालेलं आहे आणि आता आपली रोजची रुटीन चालू होणार आहे. स्वयंपाकाचं पण दाखवणार थोडंसं आणि घरातलं पण दाखवणार, परत कुठं बाहेर गेलं ना ते पण तुमच्यासोबत शेअर करते. चला मग सकाळी सकाळी या तुम्हीसुद्धा चहा प्यायला आणि नमस्कार सगळ्यांना माझा. तर चहा मी ठेवलेला आहे आता इथं, ते पण तुम्हाला दाखवते. तर आता इथं चहाला मी पाणी ठेवलं होतं आणि चहा ठेवता ठेवताच तुमच्यासोबत पण बोलत होते. तर चहा दोघींसाठीच ठेवणार आहे, कारण बाकीच्यांचा चहा सकाळी झालेला आहे. कोण नाश्ता करून गेले, कोण चहा पिऊन गेले, म्हणजे सकाळीच लवकर जातात. तर डबा वगैरे पण बनवून झालेला आहे सगळ्यांचा. आता आमच्या दोघींचंच, वैष्णवीचं आणि माझं सकाळ घरामध्ये. विशाल पण गेला आहे, त्याचे पप्पा पण गेलेले आहेत, तर वैभव पण गेला आहे सकाळी लवकरच, तो तसा आलाच जातो. तर आता इथे आहे ना चहामध्ये पत्ती टाकून घेतली आणि आता आपण इकडं दूध तापाय ठेवलेलं आहे, ते सुद्धा तापलेलं आहे, गरम झालेलं आहे. आणि नंतर मग ह्याच्यात टाकून घेऊया चहामध्ये. चहामध्ये आता दूध टाकून घेते, गरम करायला ठेवलं होतं. आणि आता चांगला चहा उकळून देते. आता साखर टाकून घेते. तर स्वयंपाक वगैरे सकाळीच बनवला आहे, म्हणजे लवकरच लागतो ना स्वयंपाक, त्याच्यामुळं मग आधी मला स्वयंपाकच करून घ्यायला लागतो. नंतर आमचं बाकीचं चहा पाणी नाश्ता नंतर चालतं, कारण सकाळी सकाळी त्यांना पण लवकर जायला लागतं, मिस्टरांना, पोरांना पण जायला लागतं. फक्त वैष्णवी आणि मी दोघीच घरी असतो. तिचं पण घरातून काम चालू असतं, त्याच्यामुळे तिला पण सगळं हातात द्यायला लागतं, चहा नाश्ता जेवण. तर आता इथं चहा मी उकळून घेते आणि नंतर मग या तुम्हीसुद्धा चहा प्यायला. थोडासा आता नाश्ता वगैरे करून घेते काहीतरी.
बिस्किट काहीतरी, चपाती पण बनवलेली आहे, पण आवडीनुसार खायचं, काय जे खायला वाटेल तेच खायचं. तर आता इथं चहा पण ठेवला आहे, तो पण उकळतोय. बारीक गॅस करून चांगला चहा उकळून देते, म्हणजे प्यायला पण चांगला लागतो. तर चहा पण उकळलेला आहे. आता आम्ही चहा घेतो ओतून, दोघींसाठीच बनवला आहे चहा. चहा एकदा पिल्याच्या नंतर मग बाकीचे कामं पण करायचे. तर भांडे वगैरे पडलेले आहेत, कपडे पण भिजत ठेवलेत रोजचे. आता बाकीचे कपडे झालेत धुवून, पण आता हेच रोजचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. आणि कसं वाटतं व्हिडिओ ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगत जा, आणि आवडतोय का नाही आवडत तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर या मग तुम्ही सुद्धा आता चहा प्यायला. आम्ही आता चहा पिणार आहोत. गॅस बंद करते.
हा व्हिडिओ तुम्हाला शुक्रवारचा येत आहेत, कारण शुक्रवारीच आम्ही व्हिडिओ घरी आल्याच्यानंतर बनवायला सुरुवात केली. तर याच्या आधी ना सगळे ह्याचे टाकलेले आहेत, जगन्नाथपुरीचे काही, गंगासागरचे काही, परत कोलकाता स्टेशनचे, शालीमार स्टेशनचे. तर तुम्हाला पाहायचं असेल ना तर मोठ्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही पूर्ण तिकडची व्हिडिओ पाहू शकता. तर आज भाजीला पण एकच मेथीची जुडी होती, ती आधी संध्याकाळी साफ करून ठेवली. नंतर म्हटलं चला डब्याला होईल सकाळी. तर शुक्रवार होता त्याच्यामुळं मग इथं कांदा टोमॅटो पण कापलेला आहे आणि अंडे पण उकडायला टाकले. तर म्हणलं मेथीची भाजी होईना आम्हाला तिघांना आणि पोरांसाठी मग मी काय केलं, अंडे उकडायला ठेवले. तर इथं चपातीचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे, कांदा टोमॅटो कापून ठेवला आहे, मेथीची भाजीसुद्धा फोडणी टाकलेली आहे. त्यात मुगाची डाळ टाकली आणि लसूण मिरची बारीक कापून फोडणीला दिलं. तोपर्यंत इकडं अंडेसुद्धा उकडतात आणि नंतर म्हणलं भाजी झाली का चपात्या करून घेते. चपात्या झाल्याच्यानंतर मग नंतर मी आता ही अंड्याची भाजी करून घेते, कारण आमचा स्वयंपाक करून बाजूला ठेवला ना, मग बाकीचं करायला काय नाही. तर आता कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्याच्यानंतर चांगलं त्यात कांदा टाकून घेते. कांदा टाकला, कांदा चांगला परतून द्यायचा. त्यात थोडंसं मी आता मीठ टाकून घेते. मिठाने काय होतं, लवकर कांदा सॉफ्ट होतो आणि चांगला परतला जातो. तर आता इथं मी आहे ना जी अंडे उकडायला ठेवले होते का ते थंड करून घेतले आणि ते अशा सोलून फोडी कापून घेतल्या. तर सुकी भाजी बनवायची होती अंड्याची, त्याच्यामुळं अशी भाजी बनवायची. तर फक्त फोडी कापून घ्यायच्या आणि कांदा टोमॅटो परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मसाले टाकायचे. खूप अशी सोप्या पद्धतीने आहे आणि डब्यालासुद्धा देऊ शकता तुम्ही पोरांसाठी किंवा जे घरात खाते त्यांच्यासाठी. तर मीठ पण टाकून घेतलं. चांगला कांदा मी आता परतून घेते. त्याच्यानंतर आता 2 टोमॅटो मी आधी धुवून घेतले, त्याच्यानंतर कापून टाकलेले आहेत. तर तुम्हाला जर बनवायचे असेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही अंड्याची भाजी पोरांना किंवा जे घरात खाते त्यांना बनवून देऊ शकता.
आता टोमॅटो आणि कांदा मी चांगला परतून घेते. तर आता ह्याच्यामध्ये मला अजून मसाले टाकायचे बाकी आहेत. तर मसाला मी घरातलाच टाकणार आहे. घरात आपला जो भाजीचा मसाला असेल रोजचा तोच टाकायचा आणि थोडीशी धना पावडर, हळद पावडर असं टाकून घ्यायचं. एवढी सोपी पण आहे करायला, वेळ पण लागत नाही आणि जास्त म्हणजे हे पण होत नाही, त्याच्यामुळं पटकन होते. तर आता ही भाजी मी करून घेते आणि ह्याच्यानंतर आता तुम्हाला मी थोड्याशा क्लिप दोन टाकलेल्या आहेत आता जगन्नाथपुरीमधल्या, कारण तेवढंच बाकी राहिलं होतं. तर म्हणलं ते सुद्धा तुम्हाला दाखवावा. तिथं गेल्याच्यानंतर गंगा ते जगन्नाथपुरीमध्ये गेलो तर आम्ही, तर सकाळी सकाळी महाराजांनी आम्हाला लवकरच सांगितलं की इथं गंगा स्नानला जाऊन आंघोळ्या करायला लागतात, तेव्हाच जगन्नाथपुरीचं दर्शन करायचं. तर आम्ही सकाळी उठल्याच्यानंतर चहा वगैरे घेतला आणि नंतर डायरेक्ट आंघोळीलाच तिकडं गंगा नदीवर गेलेलो होतं. तर जगन्नाथपुरीच्या तिथं जवळच ती गंगा नदी आहे, तिथं स्नान केल्याच्या नंतरच जगन्नाथपुरीला जातात. तर जगन्नाथपुरीमध्ये काही दाखवायला आलं नाही, कारण तिथं आहे ना मोबाईल अलाउड नाही, कारण मोबाईल वगैरे बाहेरच ठेवायला लावतात ते, हातामध्ये कुठलीही वस्तू आतमध्ये घेऊन जात नाही. तर त्याच्यामुळं काय तुम्हाला आतलं काय दाखवता आलं नाही मला. तर इथं आता अंड्याची भाजी पण तयारच होत आलेली आहे. फक्त ह्याला 5 मिनटं तेल सुटेपर्यंत परतून द्यायची आणि नंतर मग साईडला ठेवून द्यायची. तर आंघोळीला गेल्याच्यानंतर मग वैष्णवी ते ह्याच्यावर बसले, त्या उंटावर बसलेले आहेत वाळवंटामध्ये. मस्त सगळ्यांनी असं समुद्राच्या लाटामध्ये आंघोळ्याचं पण हे घेतलं, म्हणजे सगळ्याच लेडीज, महिला, परत जेंट्स सगळेच होते. तर एकत्र मस्त असं आंघोळ्या केल्या समुद्रामध्ये आणि नंतर मग आम्ही जगन्नाथपुरीचं दर्शन घ्यायला गेलो. तर ते थोडंसं तुम्हाला मी ना तिकडचं टाकलेलं आहे पुढं, म्हणलं आता चला थोडं तेवढं राहिलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर माझा असा स्वयंपाक चालला होता आणि स्वयंपाक झाल्याच्यानंतर मग बाकीचे कामं पण करायचे बाकी होते. तर आता ही भाजी होत होतं चाललेली आहे. मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली त्याच्यामध्ये. तुमच्याकडे जर नसेल कोथिंबीर तर काय हरकत नाही, नाही टाकली तरी पण चालेल, अशी पण करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा, अर्धा व्हिडिओ सोडत जाऊ नका. तर आता इथं आम्ही गंगा नदीवर येऊन मस्त आंघोळ्याचं मजा घेत आहेत सगळ्या महिला. तर एकमेकीला पण आंघोळ्या घातल्या. त्याच्यानंतर मग हे गोड्यावर ते उंटावरची सवारी चालू आहे इथं यांची वाळवंटामध्ये. तर चला मग परत आता भेटूया पुढच्या मोठ्या ब्लॉकमध्ये. तर मस्त अशा लाटा, परत समुद्रकिनारा हे पण फिरतात उंटावरून. तर विशालचे पप्पा पण उंटावर बसलेले आहेत. कोमल, वैष्णवी त्यांना घेऊनच बसले होते, कारण त्या घाबरत होत्या ना, त्याच्यामुळं ते त्यांच्या पाठीमागं बसलेले आहेत. तर असं मस्त आम्ही मग नंतर जगन्नाथपुरीचं दर्शन करून घेतलं आणि आता तिकडचे व्हिडिओ पूर्ण संपलेले आहेत. चला बाय.